महात्मा बसवेश्वर व कैलासवासी आनंदराव देवकते यांचे आगामी काळात स्मारक करणे ही आपली सामूहिक जबाबदारी, सोमनाथ वैद्य यांचे प्रतिपादन. मानव धर्मಕ್ಕೆ ಜಯವಾಗಲಿ, ಧರ್ಮದಿಂದಲೇ ವಿಶ್ವಕ್ಕೆ ಶಾಂತಿ. श्री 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 1008 जगद्गुरू रेणुकाचार्य श्री पंचाचार्य बृहन्मठ आहेरवाडीत मठाधिपती षडाक्षरी ब्रह्म 108 रेवणसिद्ध शिवाचार्य यांच्या आशीर्वादाने श्रावण मासानिमित्त पुराण प्रवचन कार्यक्रमासाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, गेली 20 वर्षे माजी मंत्री महोदयाचे PA असलेले, प्रशासनातील दांडगा अनुभव असलेले माणूस जीवाभावाचा तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे भावी आमदार सोमनाथ वैद्य आज उपस्थित राहून दर्शन घेतले. यावेळी पुराणपूज्य श्री सिद्धरामय्या शास्त्री यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते धर्मसभेला संबोधित करताना म्हणाले की, मी दक्षिण सोलापूर तालुक्याचा विकास करण्यासाठी समाजकारणात येत आहे. मला येथील जनतेने ताकद आणि आशीर्वाद दिल्यास मी दक्षिण सोलापूर सुजलाम सुफलाम बनवणार याची मी तुम्हाला खात्री देतो व माझ्या आजवरच्या प्रशासनातील अनुभवाचा फायदा या दक्षिणसाठी करेन. तसेच दक्षिणमधील महापुरुष यांची स्मारके उभा करण्यासाठी मुख्यमंत्री यांच्याकडून विशेष निधी आणेन. तसेच कैलासवासी आनंदराव देवकते यांचे स्मारक उभा करण्यासाठी आपण मंत्रालय स्तरावर काम करणार असल्याचे सोमनाथ वैद्य यांनी स्पष्ट केले. आपण सर्वांना सोबत घेऊन काम करू असे ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. आहेरवाडीत महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नागनाथ बोरुटे, दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रविकांत पाटील, सिद्धाराम बाके, सोमनाथ देशमुख, रमेश थंब, रामचंद्र बोरुटे, विश्वनाथ आलुरे, श्रीशैल हेळतोट, अशोक जंपा, बसनिंग बाके, संगमेश्वर दिंडोरे, शिवानंद छप्पेकर आदी ग्रामस्थ, महिला, पुरुष यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ತೊಂದರೆಯಿಂದ ಬದುಕ್ತಾರೋ ಅವರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಅನುಕೂಲ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಈ ಮಠದ, ಈ ಗುರುಗಳ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ನಾನು ರಾಜಗುತ್ತಿಗೆ ಎರೆದ್ರೆ ಯಾವ ಊರಲ್ಲಿ ನೆನಪಾಗಬಹುದು, ಈ ಆಯವಾಡಿ ಊರಿಗೆ ಎಂದೂ ನೆನಪು ಹಾರಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಅವರು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಅಷ್ಟೇ ಉದಾರ ದಾನಿಗಳು ಅನಿಸ್ತದೆ ನನಗೆ. ಇದೀಗ ಯಾರು ಹೇಳಿದ್ರು, ನಿನ್ನೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಜನ್ಮಾಷ್ಟಮಿ, ಅದಕ್ಕೆ ಆ ಮೊಸರಿನ ಗಡಿಗೆ ಹೊಡಿತೀರ ನೀವೇನಂತ ಮರಾಠಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನನಗೆ. ಆ ಮೊಸರಿನ ಗಡಿಗೆ ಹೊಡೆಯುವ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ 5 ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ನಿನ್ನೆ ಅವರಿಗೆ ಕೊಟ್ಟೆ, ಇವತ್ತಿಗೆ ಬಂದ. ಇಂಥ ಒಂದಲ್ಲ ಎರಡಲ್ಲ, ಸಾಕಷ್ಟು ಕಡೆ ಕೊಡ್ತಾರೆ. ಇನ್ನೊಂದು ನಿಮ್ಗೆ ಮಾತು ಹೇಳ್ತೀನಿ, ಯಾವಾಗಲೂ ಗುರುವಿನಕ್ಕಿಂತ ಶಿಷ್ಯ ಶಾಣೆ ಇರ್ಬೇಕು, ಅಲ್ಲಿ ಆಮದಾರ್ ಖಾಸದಾರ್ಕಿಂತ PA ಶಾಣೆ ಇರ್ಬೇಕು. ಆಮದಾರ್ ಖಾಸದಾರ್ ಕೈಗೆ PA ಕೈಗೆ ಎಲ್ಲ ಇರುತ್ತೆ. ಅವ.
ಕುಂದ್ರಂದ್ರೆ ಕುಂದ್ರಬೇಕು ಹೇಳೋದು. ಹಂಗೆ ಇವ್ರನ್ನ ಯಾಕೆ ನೀವು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಂತ ಹೇಳ್ತೀನಿ, ಇವರು ನಿಮ್ಗೆ ಯಾಕೆ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೀನಿ ಅಂದ್ರೆ, ಅವ್ರ ಬದುಕಿನ 25 ವರ್ಷ, ನಿಮ್ ನನ್ನ ಜಲ್ದಿ 25 ವರ್ಷ ಅಂತೀವಿ ನಾವು, 25 ವರ್ಷ ಅಖಂಡವಾಗಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯ ಪರ್ಸನಲ್ PA secretary ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ. ಇವತ್ತೊಂದು ಸರ್ಕಾರದಿಂದ ಏನ್ ತರಬಹುದು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆ, ಏನ್ ತರಬಹುದು ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿಗೆ, ಆ ಎಲ್ಲ ಜ್ಞಾನ ಅದ. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಮಾಡುವ ಹಂಬಲನೂ ಕೂಡ ಅದ. ಇನ್ನು ಟೀನೇಜರ್ ಪೂರ್ಣ ಮುದುಕರಿ ಕುಂದ್ರಲಿಕ್ಕೆ ಹೇಳಕ್ ಬರಲಾರ್ದವ್ರಿಗೆ ಅಧಿಕಾರ ಕೊಟ್ಟು ಮಾಡೋದಿಲ್ಲ ನೀವು. ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತ ಯುವಕರಿದ್ದಾರೆ, ಅದ್ರಾಗ ಲಿಂಗಾಯತ್ ಕಮ್ಯುನಿಟಿ ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಬಗ್ಗೆ ಅಭಿಮಾನಿ ಇದ್ದವರಿದ್ದಾರೆ. ಒಳಗೊಂದು ಮಾತಾಡಿದ್ರು, ಯಪ್ಪ ಪಕ್ಷದಿಂದ ಸಿಕ್ಕಂತೂ ಬಹಳ ಚಲೋ ನಿಂದಿರ್ತೀನಿ, ಪಕ್ಷದ ಆಕಸ್ಮಿಕವಾಗಿ ಏನಾದ್ರೂ ಕೈ ತಪ್ಪಿದ್ರೆ ಇಷ್ಟೆಲ್ಲಾ ಜನರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಸ್ವತಂತ್ರ ಪಕ್ಷವಾಗಿ ನಿಂತಾಗ ನಾನು ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಏನೇ ತೀರ್ತೀನಿ. ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದ ಅವ್ರಿಗೆ ಇರಬೇಕು. ನಾ ಹೇಳಿದ್ದಲ್ಲ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸಾಕಾಗದು ಅನ್ನ ಅಂತ ಅನ್ನ ದಾಸೋಹ ಈ ಮಠದೊಳಗೆ 7-8 ದಿವಸ ನಡೀಲಿ ಅಂತ ಈಗಾಗಲೇ ದುಡ್ಡು ಕೊಟ್ಟು ಕಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು 10-15 ನಿಮಿಷದೊಳಗೆ ಅದನ್ನು ಕೂಡ ನಡೀತದೆ. ಇನ್ನು ಪುರಾಣದ ಪರಂಪರೆಯಂತೆಯೇ ಪುರಾಣವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡೋಣಂತ.
श्री श्री 1008 जगद्गुरु रेणुकाचार्य श्री पंचाचार्य ब्रह्मठ आहेरवाडी येथे उपस्थित माझ्या बंधू भगिनीनो आणि उपस्थित सर्व गावकरी, पुराण पूज्य श्री सीतारामय्या शास्त्री महाराज, अशोक मास्तरजी, तबलजी श्रीकृष्ण मास्तर, तबलावादक श्रीकृष्ण मास्तर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नागनाथ बोरुटे, ॲडव्होकेट रविकांत पाटील, सोमनाथ देशमुखजी, सीताराम बाकेजी आणि ज्येष्ठ उपस्थित माझे बंधू भगिनींनो, आज या आहेरवाडी गावचं नाव पहिल्यांदाच आम्ही NTPCच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. साधारणपणे मी इथं 15 वर्षापूर्वी दयानंद कॉलेजला असताना या भागात NTPCच्या माध्यमातून जो विकास करण्याचा प्रयत्न तत्कालीन जे काही केंद्रीय मंत्री, ऊर्जा मंत्री होते त्यांनी या भागात विकास करून आणण्यासाठी NTPCची जी काही निर्मिती केली, त्यामुळे इथल्या भागातील लोकांना जो रोजगार उपलब्ध झालेला आहे त्याबद्दल मी त्या काळातील सरकारचेही आणि आताच्या सरकारचेही मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच आता आपले आद्य महाराज रेवणसिद्ध शिवाचार्यजी जे आहेत ते आता हॉस्पिटलमध्ये आहेत, तर त्यांच्या उपचारासाठी जी काही मदत आता मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षातून करता येईल त्यासाठीचा प्रस्ताव मी इथल्या गावकऱ्यांकडून म्हणजे मठांचे महाराज आहेत त्यांच्याकडून घेतलेला आहे आणि मी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षातून स्वतः फॉलोअप करून त्यांच्या उपचारासाठी मदत मिळवून घेणार आहे. तसेच आज काही जो दासोह इथं घडलेला आहे, महाराजांनी मला संधी दिली की मी इथल्या लोकांना अन्नदान करता येईल त्यासाठी मला संधी दिली, त्याबद्दल मी महाराजांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. तसेच या भागात इथून पुढे मी जी काही सामाजिक चळवळ उभी करणार आहे, इथे जे काही भविष्यातल्या लोकांच्या ज्या काही गरजा आहेत, महिलांच्या ज्या काही गरजा आहेत, सर्वसामान्य लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या मी समजून घेण्याचा प्रयत्न करेन आणि थेट इथल्या गावकऱ्यांनी आणि माझ्या बंधू भगिनींनी माझ्या थेट संपर्कात राहावं आणि जी कोणी शासन स्तरावर, जिल्हा स्तरावर ज्यांना कुणाला काही अडचण आहे त्याबद्दल माझ्याकडे थेट संपर्कात राहून मी त्या नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. या भागात इथून पुढे मी राजकारण समाजकारण करण्याचा मी 100% मी ठरवलेला असून सर्वसामान्याच्या विकासाचं राजकारण आणि समाजकारण आपल्याला कसं करता येईल हे मी प्रयत्न करणार आहे. माझे मित्र ॲडव्होकेट रवी पाटील साहेब आहेतच, तसेच त्यांचे मला वाटतं मामा पण माझ्या संपर्कात असतात, सत्तूबर सर. त्यामुळे या भागाचा आपण गोरगरिबांना आणि जे काय लोकांना गरज असेल ते यापुढे मी भविष्यात शैक्षणिक सामाजिक मदत करणार आहे. तसेच आज दक्षिण सोलापूर मधील जे काही मठ आहेत, जे काही धार्मिक स्थळ आहेत, तिथं मी स्वतः जाऊन लोकांमध्ये मिसळून लोकांच्या अडीअडचणी समजून घेत आहे. जसं महापुरुष या भागातील जे काही महापुरुष झालेले आहेत त्यांची स्मारक होण्यासाठी मी भविष्यात प्रयत्न करणार आहे. पण नुसतंच महापुरुषाची स्मारक नसेल तर नसून तर या भागातील कैलासवासी आनंदराव देवकते साहेब जे धनगर समाजाचे नेते होते, तर या भविष्य काळात जसं महात्मा बसवेश्वरांचं स्मारक आम्ही धुळे सोलापूरला भविष्यात करणार आहोत, तसंच कैलासवासी आनंदराव देवकते साहेबांचंही स्मारक आम्ही येणाऱ्या काळात पुढे करण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे. त्यासाठी आम्ही धनगर समाजाच्या माझ्या सर्व मित्रांना सोबत घेऊन आम्ही त्याबद्दल एक मास्टर प्लॅन तयार करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून यासाठी विशेष बाब म्हणून निधी आणू आणि आनंदराव देवकते साहेबांचं स्मारक मोठ्या प्रमाणात कसं करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता या आहेरवाडी गावात मी पहिल्यांदाच आलेलो आहे आणि तेही मला या मठाचा आशीर्वाद मिळाला आहे, मठाच्या अधिपतींचा मला आशीर्वाद मिळाला आहे. येणाऱ्या काळात मी या गावात सतत येणार आहे, तरी माझ्या पाठीमागे आपण पाठबळ द्यावं हीच मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ರಂಗಮಣಿಕೆ ನಡೆದು ಸತ್ಯತಿಯ ಕಾಣಿರಮ್ಮ, ಭಗೀರಥಿಯ ದಾರಿಗೆ ನಡೆದು ಸತ್ಯತಿಯ ಕಾಣಿರ.
ಮೈಸೂರಿನಲ್ಲಿ ಚಾಮುಂಡಿಯಾದೆ, ಮಸ್ಕಿಯಲ್ಲಿ ಭ್ರಮರಂಬೆಯಾದೆ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.